दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा नागपूरवरून शिर्डीला जाणाऱ्या पालखी रथाचे दुपारी 12 वाजता एकता चौक कॅम्प रोड येथे आगमन झाले. पालखीच्या आगमनापूर्वी सकाळी 10 वाजतापासून पालखी आगमनापर्यंत एकता चौक साई भक्त परिवारद्वारे भजन गायनाचा कार्यक्रम आयोजित केला होता. यात उपस्थित गायक मंडळींनी साईबाबांचे उत्कृष्ट असे भजन प्रस्तुत केले. यावेळी पुलगावचे पोलीस निरीक्षक शैलेश शेळके विशेष उपस्थित होते. नेहमीप्रमाणे आतिषबाजी करून व फलाहार वितरण करून एकता चौक येथे साई भक्तांची अगवानी करत स्वागत करण्यात आले. ही पालखी कोरोना काळाआधी पायदळ नागपूरवरून शिर्डीला जात होती. मात्र मागील वर्षापासून भक्त मंडळी पालखीची वारी अखंडित राहावी म्हणून चारचाकी वाहनाने भक्तगण बसून व सोबत पालखी रथ घेऊन रामनवमीला शिर्डी साईबाबा धाम पुलगाव साईधाम मंदिरात पालखी व भक्तगणाचे स्वागत साई मंदिराच्या सर्व विश्वस्त मिळून साई भक्त अशोक चांडक यांच्या उपस्थितीत केले. यानंतर साई आरती होऊन साई भक्तांनी साई भोजन प्रसादीची व्यवस्था मदन मोहन भवन येथे केली असता सर्वांनी प्रसादीचा लाभ घेतला व पुढील प्रवासासाठी शुभेच्छा देऊन भक्तांना रवाना करण्यात आले. संपूर्ण कार्यक्रमामध्ये मोठ्या संख्येने साई भक्तगण उपस्थित होते. अश्विन शहा, विदर्भ न्यूज, पुलगाव.